आज आपण मखाण्याची खीर बनवणार आहोत. नवरात्र आली आहे तर नवरात्रीसाठी उपवासासाठी ही खीर खूप मस्त लागते. तुम्ही करून बघू शकता. देवीलासुद्धा नैवेद्य दाखवू शकता, कारण ह्याच्यामध्ये तांदूळ रवा वगैरे काहीच वापरलेलं नाही आहे. मखाण्याची आणि ड्रायफ्रूटची खीर आहे. तर बघू शकता मी मखाणे घेतलेले आहेत आणि 2 चमचे मी त्यात तूप घालून घेतलं आणि मखाणे आपण आता गरम करून घेणार आहोत. म्हणजे नरम राहायला नको, कुरकुरीत होईपर्यंत छान आपण हे मखाणे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आपले मखाणे भाजून झालेले आहेत. आत्ता आपण हे काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स वगैरे भाजून घेऊया. त्याच्याने खूप छान टेस्ट येते आणि खीर पण टेस्टी लागते. तर आता आपण काजू बदाम तुम्हाला जे पण ड्रायफ्रूट टाकायचे ते तुम्ही टाकू शकता. तर मी ते सुद्धा फ्राय करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मनुके घेतलेले आहेत. मनुके पण आपण थोडेसे तेलामधून तुपामधून काढायचे आहेत. तर दूध मी दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवलेलं होतं, जास्त गरम नाही केलं आहे. तर बघू शकता मी जास्त दूध घट्ट केलेलं नाही आहे. आणि मखाणे आणि ड्रायफ्रूट्स आपण थोडंसं असं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत, कारण दुधामध्ये मखाणे मिक्स होत नाही जास्त. तर थोडेसे जाडसर आपण हे वाटून घेणार आहोत. आत्ता आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये मी 4 चमचे साखर घालत आहे. तर तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कसं गोड पाहिजे ते. तर थंड दुधामध्ये मी एव्हरीडेची पावडर आहे, दूध पावडर, ती मी घालत आहे. तर ती थंड दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची, गरम दुधात ते गोळे होऊ शकतात त्याचे. तर बघू शकता छान असं मिक्स करून घ्या, म्हणजे आपली खीर पण थोडीशी घट्ट होते आणि छान टेस्ट पण येते. तर मी हे छान चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्या दुधामध्ये मिक्स करून घेऊ शकतो. तर छान असं आपण खीर बनवणार आहोत, तुम्ही बघू शकता. आता आपण त्याच्यात ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. सर्व थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. तुम्ही हे सुद्धा कमी जास्त करू शकता, ड्रायफ्रूटसुद्धा कमी जास्त करू शकता. कोणाला खूप जास्त आवडतात ते घालू शकतात. तर आता आपण छान हलवून घ्यायचं आहे आणि जे मखाणे आणि काजू बदाम आपण वाटून घेतलेले होते ते सुद्धा आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. एकदम बारीक नाही वाटायचे, थोडे जाडसरच वाटायचे आहेत. तर बघू शकता छान असं हलवून घ्यायचं आहे. घट्ट पण आलेला आहे आपल्या खीरला. थोडेसे मखाणे आता आपण वरून घालायचे आहेत, मखाण्याचे खीर दिसायला पाहिजे. तर हे बघा मखाणे त्यात घालत आहे, ते त्याच्यामध्ये मिक्स होत नाही असेच दिसतात मखाणे, म्हणून आपण ते थोडेसे वाटून घातलेले आहेत. तर थोडेसे मखाणे मी ठेवले ते आपल्याला वरून दाखवण्यासाठी. तर छान अशी आपली खीर आता उकळत आहे, तिला छान उकळी येऊन द्यायची आहे.
हे बघा, आता ही तुम्हाला पातळ दिसते, पण जशी ती थंड होणार तशी ती घट्ट होत जाईल. तर छान झालेली आहे आपली आता खीर. काढून घेऊया. थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे, जसं तुम्हाला पाहिजे तसं. साजूक तूप वापरायचं, त्याच्याने छान टेस्ट येते. तर बघा, आपली खीर एकदम रेडी झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकता किती छान आणि सुंदर दिसते. त्याच्यामध्ये आपण आता केसर घालून घेतलेलं आहे. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.